ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
99% नागरिकांचे खासगी आरक्षण काढण्यात यशस्वी झालो. केवळ राजकीय स्वार्थासाठी विरोधकांनी संशयास्पद वातावरण तयार करू नये: धनाजी चुडमुंगे. आज आंदोलन अंकुशने नगरपालिकेच्या व्हरांड्यामध्ये ज्या ठिकाणी आरक्षणाची नकाशे लावली आहेत या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन नागरिकांचा संभ्रम दूर केला. याचबरोबर विरोधकांचीही चांगलीच खरडपट्टी काढली. सुरुवातीला त्यांनी आराखडा समजावून सांगितला. पाहुयात काय म्हणतात ते.
पुढच्या 25 वर्षासाठी या नगरासाठी लागणाऱ्या सुविधांच्या निर्मितीसाठी हा विकास आराखडा बनवलेला आहे. आणि ज्या लोकांनी आपल्या गावामध्ये जे संशयास्पद वातावरण तयार केलेलं आहे किंवा सगळ्या वेगळ्या पद्धतीनं ह्या आरक्षणाच्या विषयामध्ये लोकांच्या मनामध्ये जी भीती बसवलेली आहे ती भीती काढण्याचा पण एक आमचा हा प्रयत्न आहे. डिसेंबर 2022मध्ये टाउन प्लॅनिंगनं आपल्या शिरोळचा विकास आराखडा तयार केला आणि तो विकास आराखडा आपल्या नगरपालिकेमार्फत प्रसिद्ध करण्याची ज्यावेळी परिस्थिती आली त्यावेळी आमच्यासारख्या लोकांना हे लक्षात आलं की ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी जमिनी आरक्षित करून हा विकास आराखडा बनवलेला आहे आणि हा विकास आराखडा जर प्रसिद्ध झाला तर यामध्ये 350 ते 400 शेतकऱ्यांचे गट नंबर अडकले जातील आणि त्यांना हे गट नंबर काढण्यासाठी अगदी सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, सुप्रीम कोर्टापर्यंत, आणि यामध्ये लोकांचा वेळ पण जाईल, पैसे पण जातील आणि हे सगळं वाचावं म्हणून आम्ही हा 2022ला डिसेंबरमध्ये हा जो प्रसिद्ध करण्यासाठी आलेला विकास आराखडा होता तो आम्ही थांबवला आणि यामध्ये आपलं एक आंदोलन झालं शिरोळ नगरपालिकेमध्ये आणि त्यामध्ये सगळ्यांच्या मते असं ठरलं की हा विकास आराखडा जो खाजगी जागेवर आरक्षण टाकून केलेला आहे तो रद्द करायचा आहे आणि आपल्याला नव्यानं यामध्ये सरकारी जागा असतील, गायरान जमिनी असतील, नगरपालिकेच्या मालकीच्या मोकळ्या जागा असतील, ओपन स्पेस असतील किंवा जिथं जिथं सार्वजनिक वापरासाठीच्या ज्या ज्या जागा आहेत शिरोळ गावामध्ये त्या सगळ्या या खाजगी जागेवर जी आरक्षणं पडलेली आहेत ती काढून त्या जमिनी आरक्षित कराव्यात आणि अशा पद्धतीनं कुठल्याही एखाद्या सामान्य माणसाची जमीन न जाता तो विकास आराखडा बनवायचा प्रयत्न म्हणून आपण सगळ्यांनी मते त्यामध्ये आपण प्रयत्न केले. नगरपालिकेने पण त्यानंतरच्या काळामध्ये पहिला त्यांच्या चुका होत्या ह्या त्यांनी कबूल केल्या आणि नंतरच्या काळामध्ये नगरपालिकेच्या जी आपली जनरल बॉडी होती त्या जनरल बॉडीच्या ठरावानुसार आपण वेगवेगळ्या प्रकारचे दुरुस्तीचे ठराव हे टाउन प्लॅनिंगला दिलेले आहेत, त्याचे नकाशे तयार करून दिलेले आहेत आणि त्यानंतरच्या सगळ्या ह्या प्रक्रियेमध्ये परवा हा नकाशा जो आता आपला विकास आराखड्याचा नकाशा आहे तो आता सार्वजनिक लोकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध झालेला आहे आणि हा विकास आराखड्यावरच्या हरकती आता 7 तारखेपर्यंत इथल्या लोकांनी नोंदवायचे आहेत आणि नंतरच्या काळामध्ये जी स्क्रुटनी समिती या विकास आराखड्याच्या हरकती ऐकण्यासाठी बसेल त्या स्क्रुटनी समितीसमोर आपण सगळ्यांनी हा सुनावणी घेऊन त्यामधून पण अजून काही चुका राहिलेल्या असतील तर त्या आपण दुरुस्त करण्याची आपल्याला एक संधी आहे आणि अशा प्रकारे अगदी कमीत कमी लोकांच्या मध्ये बाधित होऊन आपण हा विकास आराखडा बनवायचा टाउन प्लॅनिंगला घेऊन हा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये कुठल्याही जी लोकप्रतिनिधी म्हणून या सभागृहामध्ये बसलेली होती यांचा कुठलाही रोल नाही. आम्ही एक सामाजिक भान म्हणून आणि लोकांना कुठंतरी एक न्याय द्यायचा या उद्देशानं आम्ही हा विकास आराखड्यामध्ये गेल्या वर्ष सव्वा वर्षामध्ये लक्ष घातलं आणि याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. तुम्ही पत्रकार पहिल्या दिवसापासून आहे. हा जो विकास आराखड्याचा जो आरक्षित केलेल्या जागांचा जो चार्ट होता याच्यामध्ये 31 प्रकारची आरक्षणं ह्या टाउन प्लॅनिंगनं टाकली होती आणि याच्यामध्ये जवळपास 300 ते 350 लोकांचे गट नंबर आरक्षित केले होते. तो नकाशा जरा काढ, जो डिसेंबर 2022 मध्ये टाउन प्लॅनिंगनं प्रसिद्ध केलेला होता, ते आपल्या स्तरावर प्रसिद्ध झाले नाही पण त्यांनी तयार केलेला होता. ह्यातला एक हा B1 part आहे, जरा इकडे बघा, तो इथं आहे बघा. हा सगळा गाभा आहे ह्या आरक्षणाचा. आज ही जी आरक्षणं तुम्हाला दिसतात ही सगळी ती या खाजगी लोकांच्यावर पडलेली होती, पडलेली होती पूर्वी 2022चं मी सांगायला, डिसेंबर 2022 तो हा नकाशा आहे आणि ही यादी आहे. त्यामध्ये कुणाच्या आहेत इथं बघा, प्ले ग्राउंडला कुणाचं पडलंय, शंकर अण्णासो पाटील, जगदीश पाटील, सुशीला शंकरराव पाटील, अशी ही सगळी 31 आरक्षण आहेत आणि याच्यामध्ये बाधित झालेल्या नागरिकांची सगळी ही आहेत आणि गट नंबर आहेत प्रत्येकांचे. मग आता मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे की बाबांनो, तुम्ही आता आरक्षणाचा आराखडा हा, थांबा तुम्ही 2 मिनिटं, हा आरक्षणाचा आराखडा आपण रद्द करायचं म्हणतोय. मी फक्त ह्यामध्ये एक सांगतोय, 99% आपण ह्या 300-350 लोकांच्या जागेवरचे आरक्षण काढण्यात यशस्वी झालोय. लक्षात ठेवा, हे महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे. कुठल्याही शहरामध्ये खाजगी जागा सोडून कधी आरक्षण पडलेलं नाही, शासनाच्या जागा आरक्षित झालेल्या नाहीत, ग्रामपंचायत नगरपालिकेच्या जागा मोकळ्या कधी आरक्षित झालेल्या नाहीत. आणि मात्र ह्या शिरोळमध्ये असं घडवून दाखवलंय आम्ही की ह्या सगळ्या जागा, ही यादी तुम्हाला देतोय आम्ही PDF स्वरूपात, तुम्ही बघा ह्या. आणि ह्या विकास आराखड्यामध्ये जर एक ह्या विकास आराखड्यामध्ये फक्त एका माणसाच्या खाजगी जागेवर आरक्षण पडले, ते आम्ही घेतोय जबाबदारी. ते इथं आहे बघा, हा रस्ता कुठे गेला गेलेला, जयसिंगपुरातून गेलेला, जयसिंगपूर रस्त्यापासून गेलेला
आंदोलन अंकुशने नागरिक क्षेत्रातून जाणारे अनेक रस्ते बदलले आहेत, रुंदी देखील कमी करून घेतल्या आहेत असे सांगितले. पाहुयात.
हा नागरिक क्षेत्रातनं गेलता. इथं सगळे प्लॉट आहेत, घरं बांधलेले आहेत लोकांनी. हे सगळं अगदी फार मोठ्या प्रमाणामध्ये बाधित करणारा रस्ता होता. तुम्हाला कुठेही रिजनल प्लॅनमध्ये जे टाकलेले रस्ते आहेत ते DP प्लॅनमध्ये काढल्यात असं महाराष्ट्र स्तरावर एक पण रस्ता आम्हाला दाखवायचा. माझं चॅलेंज आहे, आंदोलन अंकुश संघटना उद्यापासून काम करायचं बंद करत. तुम्हाला अगदी छातीठोकपणे सांगतोय, आम्ही हा अखंड रस्ता काढण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो ह्या DP प्लॅनमध्ये. आत्ताचा प्लॅन आहे तो काढावा. पासून हा कारखान्याच्या हद्दीतनं नेला आणि कारखान्याच्या हद्दीतनं आपण दुसऱ्या स्टॉपला नेला. म्हणजे जो अस्तित्वातला रस्ता आहे तो जो बाधित होणारा संपूर्ण रस्ता काढला आणि अस्तित्वातल्या रस्त्यावर टाकला. यामध्ये काही चूक आहे का सांगा?
विरोधक 5 वर्ष गप्प बसले आणि आता निवडणुकीला मते मागण्यासाठी लोकांच्या झोपा उडवू नका. शिरोळ शहराचा विकास आराखडा हा पुढील 20 वर्षाच्या लोकसंख्येला ज्या पायाभूत सुविधा निर्माण कराव्या लागणार आहेत त्याचा विकास करून बनवला गेला आहे. जवळपास सर्व खाजगी जागांवर आरक्षण काढण्यात आम्ही यशस्वी झालो असताना काही लोक राजकीय हेतूने अशा विकास आराखड्यास रद्द करा, विकास आराखडा पाहिजे कशाला? दर 2 वर्षांनी 5 टप्प्यात विकास आराखडा तयार केला जाणार, जमिनी काढून घेतल्या जाणार, 17 कत्तलखाने, 15 ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प होणार, 20 ठिकाणी दफनभूमी, 18 ठिकाणी मटन शॉप असल्याच्या खोट्या बतावण्या मारून शिरोळकरांच्या मनात भीतीचे वातावरण तयार करण्याच्या किळसवाणा प्रकार होत आहे, अशी खरमरीत टीका त्यांनी केली आहे. पाहूया काय म्हणतात ते.
तेव्हा डिसेंबर 2022 मध्ये आपल्या शहराचा विकास आराखडा प्रसिद्ध होण्यासाठी नगरपालिकेत आल्यानंतर त्या विकास आराखड्यामध्ये खाजगी लोकांच्या जमिनी आरक्षित करून विकास आराखडा बनवला आहे अशा पद्धतीची जनतेची भावना झाल्यानंतर इथे एक आंदोलन झालं नगर परिषद स्तरावर आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान तो आराखडा बघण्यात आला आणि त्यामध्ये जवळपास 300 ते 350 लोकांची गट नंबर या विकास आराखड्यामध्ये खाजगी लोकांची आरक्षित केलेली लक्षात आली. आणि त्याच बैठकीमध्ये असं ठरलं की या खाजगी लोकांच्या जमिनीवरचे आरक्षण काढून नव्यानं विकास आराखडा बनवायचा आहे आणि त्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये नगरपालिका काय लागेल ते ठराव देईल. आणि त्या सगळ्या त्याच्या प्रक्रियेमध्ये गेल्या वर्षा सव्वा वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही घडलेलं नाही अशा पद्धतीनं शिरोळ तालुक्यामध्ये आपल्या शिरोळ शहरामध्ये सार्वजनिक वापराच्या जागा, नगर परिषद मालकीच्या मोकळ्या जागा, गायरान जमिनी आणि शासनाच्या ज्या ज्या जागा इथं मोकळ्या होत्या अशा सगळ्या जमिनीवर विकास आराखड्यातली विकासाची आरक्षणं सगळी टाकण्यात आली आणि जवळपास 99% खाजगी लोकांच्या जमिनी या विकास आराखड्यामध्ये आता जो प्रसिद्ध झालेला आहे हरकतीसाठी त्या विकास आराखड्यामध्ये 99% लोकांची खाजगी लोकांची आरक्षणही वगळण्यात येऊन हा विकास आराखडा प्रसिद्ध केलेला आहे. आणि दुसरा भाग असा आहे की ह्या विकास आराखड्यामध्ये सुद्धा जी रस्ते दिसतात हे रस्ते 2017 मध्ये जो रिजनल प्लॅन तयार केलेला होता त्या रिजनल प्लॅन मधले तयार केलेले रस्ते हे 2019-20 मध्ये जो प्रसिद्ध झाला त्यामध्ये ते ऑटोमॅटिक कन्वर्ट करून तिने ह्या विकास आराखड्यामध्ये टाकलेले होते. यातले सुद्धा बरेचसे रस्ते आम्ही रद्द करायला लावलेले आहेत, बरेचसे रस्त्याची अलाइनमेंट बदलायला लावलेले आहे, बरेचसे रस्त्यांची जी रुंदी आहे ती कमी करायला लावलेली आहे आणि जो रहिवास क्षेत्र होता, जो शेती क्षेत्रामधनं रहिवास क्षेत्रामध्ये आणण्यासाठी ते रस्ते लांबच्या बाजूला टाकून जास्तीत जास्त रहिवास क्षेत्र आम्ही वाढवण्याचा प्रयत्न या आत्ताच्या विकास आराखडा बनवताना आम्ही एक सामाजिक काम म्हणून लोकांचं एक भान म्हणून आम्ही ते केलेलं आहे. याच्यामध्ये जेवढ्या जेवढ्या खाजगी जमिनी होत्या त्या 99% वाचवलेल्या आहेत. एक पाटलांची जमीन सोडली या विकास आराखड्यामधली तर गावातल्या कुठल्याही खाजगी व्यक्तीची जमीन यामध्ये गेलेली नाही, सगळे बदललेले आहेत. आणि रहिवास क्षेत्रामध्ये जे रस्ते पडलेले होते रिजनल प्लॅनमध्ये ते सुद्धा रद्द करून आपण त्या शेती क्षेत्रातनं टाकलेले आहेत. परवा जी बैठक झाली आणि आताच्या वर्तमानपत्रामध्ये 2 दिवसामध्ये ज्या बातम्या आलेल्या आहेत आणि याच्यामधली सगळी जर माहिती बघितली तर 17 कत्तलखाने शिरोळमध्ये शक्य आहे का?
पाणी निसरण करणारे 15-15 प्रकल्प, एक प्रकल्प 50 वर्षामध्ये त्यांची सत्ता आहे इथं, अजून एक प्रकल्प शिरोळला करता आलेला नाही. मागच्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या चुका ह्या नगर परिषदेमध्ये सत्ताधाऱ्यांनी केल्या असं म्हणतात आणि आम्हाला पण माहिती केलेल्या आहेत, त्या प्रत्येक गोष्टीला ह्या विरोधकांनी ज्यांचे 8-9 सदस्य होते नगरसेवक त्यांनी इथं विरोध केलेला नाही. आज या रिजनल प्लॅन मधल्या ज्या चुका आहेत, ज्या विकास आराखड्यातल्या चुका आहेत, यातल्या कुठल्याही नगरसेवकांना, विरोधकातल्या नगरसेवकांना सुद्धा ह्याच्यामध्ये वाकून सुद्धा बघितलेलं नाही काय चाललंय. मग आम्ही कोणतीही जबाबदारी नसताना, लोकांनी आम्हाला काम दिलेलं नसताना एक सामाजिक जबाबदारी म्हणून आम्ही हे काम केलंय आणि खाजगी जमिनीवरची सगळी आरक्षण काढायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला सुद्धा हे नख लावण्याचं काम, त्याला बदनाम करण्याचं काम करतात. आणि भविष्यामध्ये दर 2 वर्षांनी विकास आराखडा बनणार आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवू देणार आहे, म्हणजे वाचवणार आहे, जमिनी काढून घेणार आहे सरकार, हे कुठनंही सांगा लागलेत कुणाल टूक ही नेतृत्व करणारी लोक आहेत. खरं तर या लोकांनी लोकांना आधार द्यायला पाहिजे, उलट ही भीती घालायला लागलेत आणि लोकांच्या झोपा उडवा लागलेत. म्हणताना आम्हाला आज ही पत्रकार परिषद हे विकास आराखडा जो इथं प्रसिद्ध केलेला आहे इथं घ्यायची पाळी आली, कारण तुम्हा पत्रकारांना हे सगळं कळू दे काय चाललंय खोटं नाटक आणि लोकांना फसवायचं जे काय सुरू आहे हे बंद करावं खरं तर. आणि छोटू यादव मागच्या वर्षा सव्वा वर्षामध्ये ह्या ज्या बदल इथं या विकास आराखडा करताना जे केलेले आहेत त्या प्रत्येक गोष्टीची त्यांना माहिती आहे, प्रत्येक गोष्ट त्यांना सांगितलेली आहे. त्यांच्या पार्टीचा एक माणूसच यामध्ये आम्ही बदलायला घेतला होता, ह्या सत्ताधारी पार्टीचा एक माणूस होता, आंदोलन अंकुशचा एक माणूस होता, असा आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन हे केलेलं आहे आणि म्हणूनच हे निघू शकले, लक्षात ठेवा. आणि मग आता हे विकास आराखड्यामध्ये लोकांचं सगळं भलं झालेलं आहे, आता सगळी लोक यामधनं बाजूला पडलेली आहेत, आता आपल्याकडे काही मुद्दा राहणार नाही, म्हणून या लोकांनी आता विकास आराखडा प्रसिद्ध झाल्यानंतर म्हणतात रद्द करायचा आहे. मग आता गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये यांनी विकास आराखडा रद्द करायसाठी काय प्रयत्न केले तुम्ही विचारायला पाहिजे त्यांना. वर्ष दीड वर्षामध्ये विकास आराखडा तुम्ही आता रद्द करायला पाहिजे म्हणताय, तो वर्षा दीड वर्षामध्ये का रद्द करायचा प्रयत्न केला नाही? तुम्हाला या सगळ्या घडामोडी माहित आहेत, प्रत्येक गोष्टीची आम्ही तुम्हाला माहिती दिलेली आहे. मग आता हे चांगलं काम झाल्यानंतर आंदोलन अंकुशमुळे चांगलं काम झालं असं लोक म्हणायला लागल्यावर तुम्हाला पोटात दुखा लागलंय आणि आता आमचं काय, आमची बदनामी व्हायला लागली, आमचा काय हाताला लागलेलं नाही असं म्हणून तुम्ही जर त्याला नावं ठेवणार असला तर हा शिरोळचा घात आहे, लक्षात ठेवा. जर हा आराखडा रद्द झाला आणि पुन्हा जर आराखडा बनवायला सुरू केलं सरकारनं तर आपलं म्हणणं कुठे ऐकलं जाणार नाही, यांनाच विचारायचं नाही, डायरेक्ट त्यांनी प्रसिद्ध करतील आणि त्यांनी स्क्रुटनी समिती बसवतील, त्यावेळी आपल्या हातात काय राहणार नाही. आता जी खाजगी लोक सगळी वाचले ती पुन्हा अडकतील. त्यामुळे मग ह्या लोकांचं पाप तुम्ही लोकांनी या राजकारणासाठी घेऊ नका. तुम्हाला मतं घ्यायचे आहेत ना घ्या जावा, तुम्ही केलंय म्हणा उद्यापासून, आमची काय अडचण नाही, आम्ही काहीच म्हणत नाही त्यात, पण लोकांची दिशाभूल करू नका, या चांगल्या कामाला नावं ठेवू नका, लोकांना तुम्ही भीती घालून त्यांच्या रात्रीची झोपा उडवू नका. 17 कत्तलखाने काय शक्य आहे काय सांगा बघा, आज त्या सांगली मिरज कुपवाड नगरपालिकेचे 4 सुद्धा नसतील.
आहे की नाही परिस्थिती? मग हे सगळं काय तर थोतांड आहे, हे भीती घालण्याचा प्रकार आहे आणि हे राजकारण्यांनी करायला लागल्यात. हे सगळ्यात दुर्दैव आहे. तुम्ही नेतृत्व करणारी माणसं आहे, तुम्ही विकास आराखडा नको म्हणताय. अरे मग इथं येऊन काय बसून तुम्ही काय करणार आहे? मग गावाचा विकास करणार नाही तर विकास आराखडा रद्द करा म्हणताय. अरे बदल सुचवा. तुम्ही ह्या लोकांना काय सांगायला पाहिजे? ह्यात जी लोक बाधित झाल्या त्या लोकांना तुम्ही सांगायला पाहिजे, बाबा मी पुढे होतो, ह्यात अजून कोणाकोणाच्या चुका झाल्यात त्या अजून आपण दुरुस्त करूया, अजून यांना बदलायला हूया, अजून दुरुस्त्या करूया, आपण प्रयत्न करूया, असं म्हणायला पाहिजे. का सगळं चुकीचं झालंय रद्द करा आणि तुम्ही काय करू नका, आम्ही सगळं करतो. आता ह्यात आणि पुढे येईल, आता कोर्टात जावं लागेल, तुम्ही पैसे गोळा करा. हे यांचं कायमच आहे. कुठेही बैठक झाली की पैसे गोळा करायचं. आंदोलन अंकुश छातीठोकपणे सांगताय, एकाही माणसाकडनं ही 350 लोकांची यादी आहे, त्या माणसाला साधा फोन सुद्धा केलेला नाही, तुम्ही काय येत नाही आमच्याकडं, त्याच्याकडे एक रुपया सुद्धा मागितलेला नाही. आज हे प्रदीप, राकेश आणि पांडू माने किमान 50 हेलपाटे झाले असतील कोल्हापूरला, 1000 तास यांनी घालवल्यात गावासाठी. मी काय नाही त्यामध्ये. या लोकांनी रात्ररात्रभर बसून हे पार्ट प्लॅन त्यांनी तयार केला, त्या जागा हुडकून काढल्या, 2000 जवळपास 7-12 काढल्या, 2000 7-12. हे सोपं काम नाही, याला झिजायला लागतंय, मातीत गाडून घेऊन काम करायला लागतंय, तेव्हा हे लोकांचं काम होतंय. आयशारामात जगून पांढरे कपडे घातले की पुढारी होता येतंय, बोर्ड डिजिटल लावले की नेता होता येतंय. काम करायला की नाही ते गाडून घ्यायला लागतंय, ते कुणाकडे नाही, ते आंदोलन अंकुशकडेच आहे फक्त. आणि ते काम आम्ही केलेलं आहे आणि हे लोकांना सगळ्या माहित आहे. मला 50 लोकांनी जवळपास या 4 दिवसामध्ये फोन करून सांगितलंय, आमच्या आयुष्याचं भलं केलं, आम्ही तुमच्या बरोबर आहे, कोण काय पण म्हणू दे, हे गावासाठी चांगलं काम झालंय आणि याच्यामध्ये काही बदल होता कामा नये. या लोकांच्या भावना आहेत. आणि काही चुका झाल्या असतील त्या आपल्याला शहराचा विकास आराखडा हा बनवावाच लागतोय. आज तुम्हाला मी एक उदाहरण देतो, बेंगलोरचं उदाहरण आपण सगळे ऐकतोय, बघितलं काय? बेंगलोर कर्नाटकची राजधानी, आज तिथं पाणी नाही म्हणून लोक स्थलांतर करायला लागल्यात, हे नियोजन नसल्यामुळे झालेलं आहे. आज तिथं तलाव बांधलेले नाही, त्या शहराला पुढे पाणी किती लागणार आहे बघायला सांगू. आज म्हणून ते शहर सगळं काढायची पाळी येणार, ते गाव सोडणार आहे, संपूर्ण शहर तिथनं बाजूला जाणार. हे नियोजन नसेल तर असं होतंय. मग नियोजन पाहिजे, शहराचा विकास व्हायला पाहिजे, पण लोकांना पण बाधित न करता विकास व्हायला पाहिजे, अशी ही सगळ्यांची भूमिका पाहिजे संतुलित. आणि काहीतरी लोकांना दिशाभूल करून भीती घालून तुम्ही तुमचं राजकारण करू शकशीला, पण त्या लोकांचं भलं होणार नाही यातनं. आणि लोकांचं भलं करायचं असेल तर तुम्हाला वास्तवातलं भूमिका मांडाव्या लागतील, योग्य भूमिका घ्यावी लागेल. माझी नागरिकांना या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे, ज्याला कोणाला हिने फोन करून सांगितले तुझ्या जागेवर आरक्षण पडलंय, त्यांनी इथं येऊन बघावं. हे मुद्दा म्हणून आम्ही बाहेरच लावा म्हणून सांगितलंय. आज संध्याकाळी हे जर PDF वरून सुद्धा सगळ्या लोकांना टाकतो, तुम्ही घरात बसून तुमच्या मोबाईलवर बघा आणि तुमच्या जमिनीवर खरोखर आरक्षण पडलंय की नाही याची खात्री करा आणि मग दिशाभूल करणाऱ्यांना काय रिस्पॉन्स द्यायचा ठरवा. पत्रकारांनी इथं येऊन सत्य वस्तुस्थिती बघितल्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी.